आजपासूनचा परत एकदा शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. आता आजपासून राज्यामध्ये जवळपास म्हणजे संपूर्ण राज्यभर आजपासून हवामान कोरडं राहणार आहे, म्हणजे चार फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती राज्यात आपण प्रत्येक विभागावारी बघून राज्यामध्ये आता पाहायचं झालं तर उत्तर महाराष्ट्राकडे बघू. उत्तर महाराष्ट्राकडे आजपासून म्हणजे पंचवीस जानेवारीपासून आजपासून रात्रीपासून तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पारा जवळपास नऊ अंशापर्यंत घसरेल हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं उत्तर महाराष्ट्रात. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील आजपासून तीव्र थंडी वाढणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाडा, मराठवाड्यातील पाच सहा जिल्ह्यामध्ये देखील आज थंडीची लाट येणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये देखील आज थंडीची लाट येणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भ, पूर्व विदर्भामध्ये देखील आजपासून हवामान कोरडं राहणार आहे आणि थंडीला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.